तू ज्ञानाचा महासागर, तू परिस्थितीचा नेता, महाराष्ट्र दिनी भीमराया आमचा मुजरा स्वीकारा. मित्रांनो, आज महाराष्ट्र कामगार दिवस. यानिमित्त भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मी एक इंटरेस्टिंग कविता घेऊन आलो आहे. आता तुम्ही म्हणाल, महाराष्ट्र कामगार दिनानिमित्त बाबासाहेबांना का अभिवादन केलं पाहिजे? त्याचंच उत्तर या कवितेमध्ये मांडलेलं आहे. कवितेचं नाव आहे जगण्याची मुक्त वाट तू. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जगण्याची मुक्त वाट तू, अस्तित्वाची जाणीव तू. जगण्याची मुक्त वाट तू, अस्तित्वाची जाणीव तू. स्वातंत्र्याचं बीज पेरणारा खरा शेतकरी राजा तू. स्वातंत्र्याचं बीज पेरणारा खरा शेतकरी राजा तू. मायेच्या ओवीतल्या लेखणीत तू, बहिणींच्या प्रश्नाचे उत्तर तू. मायेच्या लेखणीतल्या ओवीत तू, बहिणींच्या प्रश्नांचे उत्तर तू. पत्नीच्या कमरेला खोचलेला पदर तू, स्त्रीमुक्ती स्वातंत्र्याची खरी किल्ली तू. पत्नीच्या कमरेला खोचलेला पदर तू, स्त्रीमुक्ती स्वातंत्र्याची खरी किल्ली तू. रोजगारांची हमी तू, कमाईचा बोनस तू. रोजगारांची हमी तू, कमाईचा बोनस तू. दिनरात कष्ट करणाऱ्या कामगारांची जाणीव तू. दिनरात कष्ट करणाऱ्या कामगारांची जाणीव तू. संघर्षाची योग्य दिशा तू, लढ्याच्या आरोळीत तू. संघर्षाची योग्य दिशा तू, लढ्याच्या आरोळीत तू. अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या चळवळीच्या मसुद्यात तू. अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या चळवळींच्या मसुद्यात तू. माणसाला गुलामगिरीतून मुक्त करणारा विचार तू, देशाचं रक्षण करणारा संविधानिक प्रचार तू. माणसाला गुलामगिरीतून मुक्त करणारा विचार तू, देशाचं रक्षण करणारा संविधानिक प्रचार तू. शोषित पीडितांचे दुःख समजून घेणारा आमच्या जगण्या मरण्याचा अधिकार तू. शोषित पीडितांचे दुःख समजून घेणारा आमच्या जगण्या मरण्याचा अधिकार तू. झोपडीतला दिवा तू, स्वाभिमानाचा ठेवा तू. झोपडीतला दिवा तू, स्वाभिमानाचा ठेवा तू. आकाशात भरारी घेणाऱ्या पाखरांचा थवा तू. आकाशात भरारी घेणाऱ्या पाखरांचा थवा तू.
अग्नी तू, पाणी तू, चंद्र तू, सूर्य तू. अग्नी तू, पाणी तू, चंद्र तू, सूर्य तू, पृथ्वी तू, आभाळ तू, कधी ना फिटणार उपकार तू. पृथ्वी तू, आभाळ तू, कधी ना फिटणार उपकार तू. नकळत झालेलं प्रेम तू, मित्र तू, सखा तू. नकळत झालेलं प्रेम तू, मित्र तू, सखा तू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नावातच सामावलंय सगळं काही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नावातच सामावलंय सगळं काही. काय लिहावं तुझ्याबद्दल, आम्हा दीनदलितांचा मायबाप तू. काय लिहावं तुझ्याबद्दल, आम्हा भारतीयांचा मायबाप तू. शब्दांक विशाल बर्फे. मित्रांनो, बाबासाहेबांना कामगार दिनानिमित्त का अभिवादन केलं पाहिजे याचंच उत्तर थोडक्यात या कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सध्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. तुम्हाला तर माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पोटची चार लेकरं गमवून आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. तर तुमचं मत कोणत्या पक्षाला असेल आणि या कवितेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता तसंच महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन आणि इंटरेस्टिंग कवितेसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हेल्दी राहा. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.